जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकण रेल्वेचे अनेक प्रश्न प्रवाशांना भेडसावत आहेत, मात्र एम डी गुप्तांना रेल्वे प्रवाशांशी काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. यासाठी कोकण रेल्वेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी तीन फेब्रुवारीला डीके टुरिझम सभागृहात सावंतवाडी येथे सभा भरवण्यात आली आहे. रेल्वे प्रवाशांचे प्रश्न न सुटल्यास एकही रेल्वे सावंतवाडीतून पुढे जाऊ देणार नाही, असा इशारा कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी तथा पर्यटन अभ्यासक डी के सावंत यांनी दिलाय.
रेल्वेचे इंडियामध्ये सतरा विभाग आहेत, अठरा विभाग हल्लीच झाला जो मेट्रो, कलकत्ता मेट्रो, म्हणजे कलकत्ता शहरासाठी असलेली मेट्रो ह्याचा विभाग होऊ शकतो रेल्वेचा, पण कोकण रेल्वे नाही. म्हणजे हा विरोधाभास आहे. कोकण रेल्वेच्या गाड्या तिरुनेलवेलीपासून, त्रिवेंद्रमपासून कोचुवेल्ली, अमृतसर, दिल्ली, चंदीगड, डेहराडून संपूर्ण भारतात जातात, इकडे पटना. परंतु त्यांना कोकण रेल्वेच्या बाबतीत बावीस वर्षात ती एक प्रायव्हेट कंपनी करून ठेवलेली आहे. तर त्याच्यासाठी आमची पहिली मागणी आहे की कोकण रेल्वे ही तिची स्वायत्तता ठेवून, म्हणजे त्याचा तो विभागीय त्यांचं जे परिचालन ते तसंच ठेवून ही रेल्वेमध्ये मर्ज केली जावी, जेणेकरून आज हा जो दुकान लावलेला आहे, दुकानाचा धंदा झालेला आहे, हा धंद्याला कुठेतरी आळा बसेल. त्याचा जो निधी असतो तो त्याच्या समप्रमाणात रेल्वेला दिला जावा. यासाठी रेल्वेचा स्वतंत्र विभाग जो आता कोकण रेल्वे प्रायव्हेट आहे तो रेल्वेमध्ये मर्ज केला जावा, ही माझी पहिली मागणी आहे. तसंच आज मुंबईच्या रेल्वे प्लॅटफॉर्मवरून सोडण्यासाठी, गाड्या सोडण्यासाठी कोकण रेल्वेच्या गाड्यांना जागा नाही. सकाळी मांडवी सात वाजता गेली की संध्याकाळची मंगलोरवाल्यांसाठी, ती मंगलोरवाल्यांसाठी आहे, कोकणासाठी नव्हे, कारण तिचा स्टॉप फक्त कणकवली सोडला तर तो डायरेक्ट मडगाव आहे. तर ह्या ज्या गाड्या आहेत ह्या सोडण्यासाठी पंधरा तासात कोकण रेल्वे प्लॅटफॉर्म नाही. विटीला अठरा प्लॅटफॉर्म आहेत, पण एकही प्लॅटफॉर्म कोकण रेल्वेसाठी अस्तित्वात नाही. मुळात एक गोष्ट कळत नाही, भारतीय रेल्वे आणि लोकशाही राज्य जर भारत आपण समजलो, लोकांसाठी जर ही लोकशाही असेल तर ही रेल्वेचा दुजाभाव का? दादर सावंतवाडी सुटते ती गाडी रत्नागिरीपर्यंतच असावी आणि त्याच्या बदल्यात एक गाडी कोकण कन्याच्या अगोदर दोन तास, जी गाडी साधारणतः सकाळी आठपर्यंत सावंतवाडी पोहोचू शकेल अशा तऱ्हेची कोकण कन्या पॅरल गाडी. रेल्वेचा एक अलिखित नियम होता की एखाद्या गाडीचं जर वेटिंग सातत्याने ज्या तीनशेच्या वर गेलं तर त्या त्याला पर्यायी गाड्या सोडतात, म्हणून ही पर्यायी गाडी सावंतवाडी सोडलेली आहे. पण सावंतवाडी सावंतवाडीकडचा जर विचार केला आणि त्या रत्नागिरीपर्यंत येणाऱ्या प्रवाशांचा विचार केला तर या सावंतवाडीच्या ठिकाणी चार गाड्या लागायला लागतील अशी परिस्थिती आहे. पण आज बावीस हजार कोकण रेल्वे जमलेले नाही. आत्ताच मी काल वाचलं, बंगलोर ते गोवा लक्झरी गाडी चालू होते.
पण तसं मुंबईवरून सावंतवाडी जर एक एसी गाडी चालू ठेवली मुंबईवरून गोवा तर बऱ्यापैकी लोड कमी होईल. कारण आज स्लीपरचं एक वेळ तिकीट पहिल्या बुकिंग चालू झालं एक दहा मिनिटात मिळतं, पण एसीचं मिळत नाही. म्हणजे येणारा वर्ग जो आहे. आणि सर्वात जास्त सांगण्याची गोष्ट म्हणजे रेल्वेला आम्ही चाळीस टक्के एक्सेस पेमेंट करतो. चाळीस टक्के एक्सेस पेमेंट करून सुद्धा आमच्या वाटा जर हे हाल असतील तर त्याचा आज सर्वसामान्य प्रवाशांच्या वतीने विचार करणं एक संघटना म्हणून आम्हाला भाग आहे. प्रत्येक ठिकाणी प्रवासी आमचे वाद घालतात. मी ह्या जर हे प्रॉब्लेम त्यांना ते हलक्या मनाने घेत असतील तर माझ्या कोकण रेल्वेच्या एम डीना चॅलेंज आहे, त्याने कुठचा तो अधिकारी पाठवावा आणि त्याने प्रवाशांची एक एक दिवस चोवीस तासाची नोटीस मिटिंग बोलवावी, त्याचे काय हाल होतील ते फक्त बघायला सांगावे. म्हणजे लोकांचे प्रॉब्लेम काय त्यांना तरी कळतील की कोकण रेल्वे जे हे जे विभाग आहे हे त्याचं तसंच एक विभाग ठेवून हा रेल्वेमध्ये एकोणीसावा भाग म्हणून मर्ज करावा. अभ्यास करून अभ्यास करून त्यांच्याकडे मांडली होती त्या निवेदनात की मुंबईहून सुटलेल्या गाड्या मडगावपर्यंत तीन किंवा चार ठिकाणी थांबतात, त्यानंतर त्या लोकल कशा धावतात. त्यातलं एक उत्तम उदाहरण आहे मत्स्यगंधा एक्सप्रेस आणि मंगलोर सुपरफास्ट. मंगलोर सुपरफास्ट गाडी पनवेल ते मडगाव सहाशे शहाण्णव किलोमीटरच्या दरम्यान रत्नागिरी आणि कणकवली या दोन स्टेशनवर थांबते आणि मडगाव मंगलोर चारशे आठ किलोमीटरच्या दरम्यान सात ठिकाणी थांबते. जे कुर्ला टर्मिनल आपली कुर्ला टर्मिनल सुटणारी मंगला एक्सप्रेस आपल्या नेत्रावती एक्सप्रेस सोड तीच पोझिशन आहे. गरीब रथ एक्सप्रेस सुटते आठवड्यात दोन दिवस सावंतवाडी थांबते. त्या गाडी ती गाडी शोराणूरच्या पुढे चक्क रिकामी जाते, चक्क रिकामी कोणी, कारण काय ती गाडी रिझर्व्ह असल्यामुळे शोराणूरच्या पुढे शोराणूर, त्रिशूर, एर्नाकुलम त्या बाजूला गाड्या भरपूर असल्यामुळे रिझर्वेशन ह्या लांबून आलेल्या गाडीच्या गाडीचं रिझर्वेशन करून कोण थांबत नाही, त्यामुळे ती गाडी बाजूला काढली जाते, रिकामी धावते. तर ती गाडी पाच तास अगोदर पाच तास नंतर जर केली तर तिला चांगल्या प्रकारे म्हणजे अक्षरशः रत्नागिरीचं उभे प्रवासी जातील, कारण गरीब रथ एसी गाडी आहे, चांगल्या त्याची मिळू शकतात. पण हे त्यांना गुप्ता एम डीना पटलं असूनही त्यांनी आपल्या टेक्निकल माणसाला बोलून त्यांना विचारलं, रेल्वेची माहिती घेतली, त्यांनाही ते पटलं की बाबा ही वस्तुस्थिती आहे. असं असूनही त्यांनी ती गाडी त्या बाबतीत आजपर्यंत काही केलेलं नाही. आणि त्यांचं एकच उत्तर असतं, आप जाओ दिल्ली बोर्ड में जाओ. मला एकच प्रश्न पडतो की आम्ही जर ह्या सर्वसामान्य प्रवासी जर आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी रेल्वे मंत्री आणि रेल्वे बोर्डाकडे जर जायचं असलं तर ह्या एम डी किंवा आर एमची गरज काय? ह्यांनी आमच्या जर आमच्या ज्या काय मागण्या आहेत किंवा आमच्या ज्या काय समस्या आहेत ह्या त्यांना डोळ्याने दिसत असताना आम्ही मांडतो, त्या कळत असताना ते मानत का नाही?
आणि मध्यंतरी पॅसेंजरची गोष्ट झाली होती की पॅसेंजर आणि गाड्या ह्या रेल्वे गा रेल्वे गाड्या ह्या प्रवाशांसाठी पाहिजे, पण तसं नसून प्रवाशां रेल्वेसाठी प्रवासी आहेत अशा तऱ्हेने गाड्या चालतात. ह्याचं उत्तम उदाहरण की जी रत्नागिरी मडगाव पॅसेंजर आहे ती गाडी अगदी रिकामी धावते. आणि जेव्हा कधी गणपतीच्या सीझनमध्ये वगैरे जेव्हा लोक इकडे बसून जातात तेव्हा त्या रत्नागिरी त्याच्या मारामाऱ्या होतात आणि रेल्वेचे अधिकारी खोटी माहिती गुप्तांच्या एम डीना देतात. ही माझ्या पुण्यातली गोष्ट आहे, मला वाटतं पत्र आपल्या तुम्ही पण होता ना त्यावेळी, खोटी माहिती देतात रेल्वेचे अधिकारी आपली चामडी वाचवण्यासाठी खोटी माहिती ह्या एम डीना देतात आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रॉब्लेम झाल्या आहेत. तर आमचे हे जे विषय आहेत की ह्यांनी जर आता आम्ही त्यांना एक निवेदन परत देतो आहे, हे शेवटचं निवेदन असणार आहे. आम्ही गेल्या बावीस वर्षात कंटाळलो, पेपरामध्ये बातम्या येतात, वास्तविक त्यांचा जनसंपर्क जारी असला पाहिजे की ज्याने मराठीचं इंग्लिशमध्ये वृत्तांतन करून त्याचं काय असेल ते ट्रान्सलेट करून त्यांनी पुरवलं पाहिजे. पण ते काय करताना करत असतील असं मला वाटत नाही, करत असतील तर त्याची दखल रेल्वे घेत नाही, म्हणजे हा त्यांचा उन्मत्तपणा आहे असं मला वाटतं. तर आता आम्ही त्यांना शेवटचं ही एक निवेदन आम्ही तयार करतोय. तर ते निवेदन करण्यासाठी एक सभा बोलवतोय, कोकण रेल्वे प्रवाशांच्या कार्यकर्त्यांची सभा, सतरा तारीख रविवार सकाळी दहा वाजता सावंतवाडीला एक सभा बोलवतोय की आम्ही जे प्रॉब्लेम देणार, समस्या देणार आहोत त्याच्यामध्ये आणखी कोणाच्या काय असतील तर त्या त्याच्यामध्ये घेऊन त्याचं आम्ही चांगल्या तऱ्हेचं इंग्लिशसुद्धा बोर्ड कोकण रेल्वे मंत्रा मंत्रालय आणि कोकण रेल्वेचे मंत्री आणि आपले एम डी यांना सगळ्यांना हे पोचणार आहोत.
कुठे आहे सभा?
ह्याच्या पुढे निवेदन नाही, ह्याच्या पुढे निवेदन नाही.
गेस्ट हाऊस. सभा म्हणजे गेस्ट हाऊस.
आणि त्यांनी तशीच जर परिस्थिती आणली तर त्यांनी जर तेवढी दखल घेतली नाही तर उद्या मे महिन्यात आम्ही या गाड्या सावंतवाडीच्या पुढे कशा जातील ह्या निश्चितच बघू.
कोणाचं आहे? कोणाचं?
त्याच्यामुळे ह्यांचं जर तसं नाक लावायचं ती पायी आणू शकतो, कारण त्यांनी आम्हाला अत्यंत वाईट दिशा गृहीत धरलेलं आहे कोकणी प्रवाशांना की सगळे आम्ही कौतुकाने मधु दंडवताना स्मरण करून आम्ही रेल्वे चढतोय खरं आहे, त्यामुळे त्यांच्या काही थंड प्रवृत्ती वागतो हेही खरं आहे. पण जेव्हा वेळ येईल तेव्हा मग आमच्या ते कोणती जेव्हा संचार येईल तेव्हा त्याची सुद्धा आम्ही त्यांना निश्चितच आठवण करून देऊ आणि तशी पाहिजे तर कोकणातले प्रवासी तयार आहेत.